8 ही संख्या अशी आहे जी 10 पेक्षा लहान आहे आणि पूर्ण घन आहे. मग तो घन कितीचा आहे? 2चा. त्यामुळं दशक स्थानी लिहायचे 2, म्हणजे 10,648 घनमूळ होईल 22. तर ही ती सिंपल ट्रिक ज्याद्वारे आपण जर एखादी पूर्ण घनसंख्या आपल्याला दिली असेल तर त्या पूर्ण घनसंख्येचं काही सेकंदामध्ये घनमूळ काढू शकतो. हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सिंपल ट्रिक पाहणार आहोत एखाद्या पूर्ण घनसंख्येचं घनमूळ काढण्याची. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, त्याच्यामध्ये आपल्याला बरंचसं कॅल्क्युलेशन करावं लागतं. काही वेळेला काही प्रश्नामध्ये आपल्याला एखाद्या संख्येचं घनमूळ काढायचं असतं आणि त्या संख्येचं घनमूळ 10 पेक्षा मोठे असते, कारण 1 ते 10 हे घन आपल्याला तोंडपाठ असतात. पण त्याच्यापेक्षा मोठी जर संख्या दिली किंवा त्या संख्येचा घन दिला आणि त्याचं घनमूळ आपल्याला एखाद्या प्रश्नामध्ये काढावं लागत असेल तर मग आपण त्या नेहमीच्या पद्धतीनं त्याचे अवयव पाडून घनमूळ काढायचं म्हटलं तर त्याला वेळ जातो. तर तो वेळ वाचवण्यासाठी ही ट्रिक उपयोगी ठरते. म्हणजे एखादी संख्या आपल्याला अशी दिली असेल समजा 729 आणि ह्या एखाद्या प्रश्नामध्ये आपल्याला 729चं घनमूळ काढायचं आहे तर ते आपण लगेच काढू शकतो. 729चं घनमूळ 9 आहे किंवा 9चा घन 729 आहे, कारण 1 ते 10 घन आपल्याला पाठ असतात. पण अशी संख्या ज्याचं घनमूळ 10 पेक्षा मोठी संख्या आहे त्या संख्येचं घनमूळ जर काढायचं असेल तर आपल्याला एक तर त्याचे फॅक्टर्स पाडावे लागतील आणि मग ते फॅक्टर्स पाडून ते घनमूळ काढायला किती वेळ लागतोय ते आपण पहिल्यांदा बघूया. म्हणजे गणितामधली जी बेसिक कन्सेप्ट आहे ती पण आपली क्लिअर होईल, म्हणजे एखाद्या संख्येचं घनमूळ कसं काढायचं तेही क्लिअर होईल. पण त्याच्यामध्ये वेळ जितका लागतो तो वेळ कमी करण्यासाठी जी सिंपल ट्रिक आहे ती आपण त्याच्यानंतर पाहू. आता समजा एखादी संख्या आहे 2744 आणि ह्याचा आपल्याला घनमूळ काढायचं आहे. मग आपली गणितामधली बेसिक जी क्रिया आहे ती म्हणजे या 27 44चे सगळे फॅक्टर्स पाडायचे. आणि सर्वात अगोदर इथं एकक स्थानी 4 आहे, म्हणजे 2 पासून सुरुवात करूया. बे एके बे, बे त्रिक 6, एक शिल्लक राहील, बे सते 14 आणि बे दोन्ही 4. पुन्हा 2 न भाग जाईल, बे सक 12, एक शिल्लक राहील, बे आठे 16, बे सक 12. पुन्हा 2 न भाग जाईल, बे त्रिक 6, बे चौक 8, बे त्रिक 6. आता मात्र याला 2 न भाग जाणार नाही, 343ला सरळ भाग जातोय 7 न, 7 चौक 28, 6 शिल्लक राहील, 7 7 7 49 होईल. पुन्हा 7 न भाग जाईल, 7 7 49, पुन्हा या 7 न भाग जाईल 1. याचे सर्व फॅक्टर्स संपले. आता हे जे फॅक्टर्स आपण बघितले 2 गुणिले 2 गुणिले 2 आणि 7 गुणिले 7 गुणिले 7, या 3 2 बद्दल आपण एकदाच 2 घ्यायचे कारण आपण घनमूळ काढतोय. या 3 7 बद्दल एकदाच 7 घ्यायचे कारण आपण घनमूळ काढतोय आणि या दोन्हीचा करायचा गुणाकार, म्हणजे 7 गुणिले 2 उत्तर येईल 14. याचा अर्थ 27 44चं घनमूळ येईल 14. तर ही नेहमीची पद्धत ज्याच्यामध्ये वेळ आपला बराचसा जातो. आता हा वेळ वाचावा म्हणून एक सिंपल ट्रिक आपण वापरू शकतो ज्याचं उत्तर आपण काही सेकंदात काढू शकतो. आता ती सोपी ट्रिक वापरण्यासाठी आपल्याला 1 ते 10 घन हे तोंडपाठ असले पाहिजे तरच ती ट्रिक आपण वापरू शकतो आणि साधारणपणे 1 ते 10 घन आपल्याला पाठ असतात. आता ह्या पद्धतीचा उपयोग करून 27 44चं घनमूळ आपल्याला काढायचं आहे. सर्वात अगोदर या ज्या संख्येचं घनमूळ काढायचं आहे त्यामधला एकक स्थानचा अंक पाहायचा जो 4 आहे.
मग आता ह्या सर्व घनसंख्यांपैकी अशी कोणती संख्या आहे ज्याच्या घनाच्या एकक स्थानी 4 आहे हे शोधायचं. अशी एकच संख्या आपल्याला मिळेल 64, कारण 64 मध्ये एकक स्थानी 4 आहे, त्यामुळं 4चा घन 64. आपण घनमूळ काढतोय, 27 44 घनमूळ काढत असताना एकक स्थानी 4 आहे, त्यामुळं या संख्येचं जे घनमूळ असणार आहे त्याच्या एकक स्थानी सुद्धा असणार आहे 4. म्हणजे एकक स्थानचा अंक आपल्याला मिळाला. आता दशक स्थानचा किंवा त्यापेक्षा मोठी संख्या असेल तर शतक स्थानचा अंक आपल्याला मिळवायचा आहे. एकक स्थानचा अंक तर आपल्याला मिळाला. आता काय करायचं पहा, ही जी संख्या आहे याच्यामध्ये शेवटचे 3 डिजिट्स त्याच्यापासून जी संख्या तयार होते ती सोडून द्यायची. म्हणजे 744 विसरायचं, राहते संख्या 2. आता विचार आपण असं करायचं की ह्या घनसंख्यांपैकी अशी कोणती पूर्ण घनसंख्या आहे जी 2 पेक्षा लहान आहे, तर आपल्याला एकच दिसेल, एक ही संख्या, कारण 2चा घन 8, 8 ही संख्या 2 पेक्षा मोठी आहे, त्यामुळं 1चा घन 1 ही एकच संख्या 2 पेक्षा लहान आहे. मग त्या 1चं घनमूळ किती, तर 1. त्यामुळे इथं दशकस्थानी लिहायचंय 1, त्याचा अर्थ 27 44 त्याचं घनमूळ येईल 14. तर एवढ्या सोप्या पद्धतीनं आणि एवढ्या कमी वेळामध्ये आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. फक्त त्याच्यासाठी आपल्याला हे 1 ते 10 घन पाठ असले पाहिजेत, तर ही सोपी पद्धत आपण वापरू शकतो. आता ह्याच पद्धतीनं आणखी एक थोडीशी मोठी संख्या घेऊया आणि त्याचं घनमूळ काढूया. आता ही पुढची संख्या आहे 10,648. मग इथं सुद्धा मगाशीच पद्धत, सगळ्यात अगोदर एकक स्थानचा अंक पाहायचा आहे 8. ह्या सगळ्या संख्यांच्या मध्ये एकक स्थानचा अंक 8 कुठं आहे तर 2चा घन. आणखी एक ऑब्झर्वेशन तुम्ही जर केलं तर लक्षात असं येईल की एकक स्थानचा अंक कुठेही रिपीट होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ 2चा घन 8 आहे, एकक स्थानी 8 आले, इतर कुठल्याही घनसंख्येच्या एकक स्थानी 8 आलेलं नाही. आता इथं 2चा घन 8 आहे, त्यामुळं 10,648 याचे जे घनमूळ असणार आहे त्याच्या एकक स्थानी असणार आहे 2, कारण 2चा घन 8 आहे. आता नेहमीच्या पद्धत आपले हे 3 डिजिट सोडून द्यायचे, 648 ही संख्या सोडून शिल्लक राहते 10. आता विचार आपण असा करायचा की 10 पेक्षा अशी कोणती लहान संख्या आहे जी पूर्ण घन आहे. मग याच्यामध्ये जर आपण विचार केला तर 8 ही संख्या अशी आहे जी 10 पेक्षा लहान आहे आणि पूर्ण घन आहे. मग तो घन कितीच आहे, 2चा, त्यामुळं दशक स्थानी लिहायचे 2, म्हणजे 10,648 घनमूळ होईल 22. तर ही ती सिंपल ट्रिक ज्याद्वारे आपण जर एखादी पूर्ण घनसंख्या आपल्याला दिली असेल तर त्या पूर्ण घनसंख्येचं काही सेकंदामध्ये घनमूळ काढू शकतो.